शंकर, किती दूर आहे गाव? रवीने डुलक्या काढत विचारलं. डोळे सतत मिटत होते, पण ट्रकचा सततचा धक्के खात जाणारा प्रवास झोपेला स्थिरावू देत नव्हता. शंकरने स्टेअरिंग घट्ट पकडून उत्तर दिलं, जास्त दूर नाही रे रवी, फक्त हे जंगल संपलं की अर्ध्या तासात गाव लागेल. सामान पोहोचवून आपण परतही जाऊ शकतो, जर सगळं नीट झालं तर. रात्रीचे जवळपास अकरा वाजले होते. काळ्या ढगांनी भरलेलं आकाश आणि त्याखाली दाट जंगल. रस्त्यावर अशी शांतता होती की ट्रकच्या इंजिनचा कडकडाट हाच एकमेव आवाज वाटत होता. चहूकडे फक्त झाडांची सळसळ आणि लांबवरून येणाऱ्या घुबडाची होट. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उंचच उंच सागवान आणि सालाची झाडं. अंधारात कुणीतरी उभं राहून बघतंय असा भास निर्माण करत होती. जणू ती झाड नव्हे तर माणसाची रांगच आपल्या दिशेने डोळे रोखून उभी आहे. कधीकधी धुक्याचे ढग रस्त्यावर उतरले की हेडलाईटची प्रकाश रेषा फक्त दहा ते पंधरा फूट पुढेच दिसत होती. त्या पलीकडे सगळं काळा अंधार. त्यामुळे शंकर हळूहळू ट्रक पुढे नेत होता. रवीने खिडकीतून बाहेर डोकावलं आणि कुजबुजत म्हणाला, भाऊ, हे जंगल काहीतरी विचित्र नाही वाटत का? खूपच भयानक आहे. शंकर हसत म्हणाला, तू तर आधीपासूनच भित्रा आहेस साल्या. पण हो, या रस्त्याच्या गोष्टी खूप प्रसिद्ध आहेत. म्हातारे लोक सांगतात की इथे पिशाचिनीचा वास आहे. रात्री जर कोणी एकटा भेटला तर ती त्याचा पाठलाग करते आणि बऱ्याचदा तो माणूस वाचतच नाही. रवीने घाबरत विचारलं, म्हणजे खरंच आहे का हे? शंकर सहजपणे म्हणाला, अरे लोककथा आहेत, पण हो, इथे बरेच अपघात झाले आहेत. काही गाड्या गायब झाल्यात, लोकांचा कधीच पत्ता लागला नाही आणि कधीकधी जंगलातून विचित्र किंकाळ्या ऐकू येतात, पण म्हणतात त्या आवाजाकडे वळायचं नाही. शंकर बोलत होता, पण आतून त्याचं मनही घाबरलेलं होतं. ट्रक जंगलातून वेगाने जात असतानाच अचानक एक मोठा आवाज झाला. ट्रक हलत हलत थांबला. शंकरने जोरात ब्रेक दाबले. रवी घाबरत म्हणाला, अरे काय झालं भाऊ? शंकर खाली उतरला, टॉर्च लावून पुढे गेला आणि बघितलं, साला टायर पंक्चर झालाय. हेडलाईटच्या प्रकाशात स्पष्ट दिसत होतं, ट्रकचा पुढचा टायर पूर्ण फाटला होता आणि ट्रक रस्त्याच्या मध्यभागी थांबला होता. रवीही खाली उतरला. तो घाबरतच इकडे तिकडे पाहू लागला. जंगलात एवढी शांतता होती की त्यांचा श्वास आणि किड्यांचे आवाज सोडले तर दुसरं काही ऐकूच येत नव्हतं. शंकर म्हणाला, रवी पटकन जॅक काढ, टायर बदलावा लागेल. दोघांनी मिळून ट्रक खालून सामान आणि स्पेअर टायर काढला. काम कठीण होतं. अंधार गडद होत चालला होता. हवा थंडगार आणि ओलसर होती. रवी थरथरत म्हणाला, शंकर भाऊ लवकर कर, मला अजिबात बरं वाटत नाही. असं वाटतंय जणू कुणीतरी आपल्याकडे बघतंय. शंकरने कडक आवाजात सांगितलं. गप्प बस, मला घाबरवू नकोस, अजून दहा मिनिटाचं काम आहे. पण तेवढ्यात असा आवाज झाला की दोघंही थिजले. जंगलाच्या आतून एखादी मोठी फांदी तुटल्याचा आवाज झाला. रवी दचकून म्हणाला, कोणीतरी प्राणी असावा कदाचित. शंकरने टॉर्चचा प्रकाश त्या दिशेने टाकला, पण तिथं फक्त दाट झुडपं दिसली, काही वेगळं नव्हतं. दोन मिनिटं सगळं शांत होतं. मग त्यांनी पुन्हा टायर बदलायला सुरुवात केली. तेवढ्यात रवीची नजर रस्त्याच्या कडेला झाडीत पडलेल्या एका गोष्टीवर गेली. तो थरथरत म्हणाला, अरे भाऊ तिकडे बघ. शंकरने टॉर्च वळवली आणि जे दृश्य समोर आलं ते पाहून दोघांचे अंग शहारले. झाडीत एक प्रचंड म्हैस मृत पडली होती. तिचं शरीर पूर्ण रक्ताने माखलेलं, जणू कुणीतरी तिला नोचून नोचून ठार मारलं होतं. तिचे डोळे टक्क उघडे होते आणि जमिनीवर सगळीकडे रक्तच रक्त पसरलेलं. शंकरच्या ओठांवरही शब्द फुटेनात. तो हळू आवाजात म्हणाला, अरे देवा, फारच भयंकर झालं हे. रवी थरथरत म्हणाला, हे कुठल्या शिकाऱ्याचं काम नाही भाऊ, हे काहीतरी वेगळंच आहे. चल इथून निघूया, ही जागा अजिबात बरी नाही. पण शंकरकडे काही पर्याय नव्हता. अरे टायरशिवाय ट्रक कसा चालणार? धावून काही उपयोग नाही. आधी टायर बसवू, मगच निघता येईल. शंकरने धैर्य एकवटलं आणि दोघांनी पुन्हा टायर बदलायला सुरुवात केली. पण हात थरथरत होते, मनात धडकी भरली होती. तेवढ्यात एका बाईच्या मंद अशा हसण्याचा आवाज ऐकू आला. हसू अगदी हलकं होतं, पण स्पष्ट ऐकू येत होतं. जणू कुणीतरी अगदी जवळ उभं राहून हसलं होतं. रवीचा रंग फटकळ झाला. तो थरथरत म्हणाला, भाऊ ते हसू ऐकलास का? शंकरच्या अंगातून घाम फुटला, पण स्वतःला सावरत तो म्हणाला, काही नाही रे, एखादा पक्षी असेल कदाचित. दोघं अधिक वेगाने काम करू लागले. हात थरथरत होते. कधी भीतीनं साधना हातून खाली पडत आणि मध्येच पुन्हा ते हसू घुमत होतं. अचानक शंकरला जाणवलं, हेडलाईटच्या प्रकाशात एक सावली गेली. त्यांनी झटक्यात डोकं वळवलं. जंगलाच्या गाभाऱ्यात एक काळी लांबलचक आकृती उभी होती. तिच्या डोळ्यातून अंगाऱ्यासारखा लाल प्रकाश झळकत होता. शंकरचा घसा कोरडा पडला. रवीनेही पाहिलं आणि त्याची किंकाळी फुटली. हीच हीच पिशाचिनी आहे ना भाऊ? रवीच्या हातातून साधना खाली पडली. तो पळून जाण्यास तयार होता. शंकर स्वतःही घाबरलेला होता, पण त्याने रवीला पकडून म्हटलं, आपण इथून पळू शकत नाही. टायरशिवाय ट्रक हलतही नाही. फक्त पाच मिनिटे अजून. टायर बसवता आणि निघून जाऊ. तू असं दाखव जणू आपण तिला पाहिलंच नाही. दोघं पुन्हा टायर लावायला लागले, पण त्या पाच मिनिटात भीतीने जीव थरथरत होता. कानात हृदयाचे ठोकेच घुमत होते. हेडलाईटच्या फिकट पिवळ्या प्रकाशात झाडांच्या मुळांमध्ये आणि फांद्यांमध्ये ती आकृती अजूनही उभी होती. काळी, असामान्य उंच, कृश शरीर, केस जमिनीपर्यंत लोंबत होते, डोळे लाल निखाऱ्यासारखे चमकत होते. ती आकृती हलतही नव्हती, फक्त त्या दोघांकडे डोळे रोखून पाहत होती. रवीची हिंमत संपली. तो कुजबुजला, भाऊ, ही काही न करता फक्त बघत आपलं प्राण घेईल. शंकरने दात होठ खाऊन म्हटलं, चुप राहा रवी, गप्प बस आणि टायर बदल, तिच्याकडे बघू नकोस. कंपणाऱ्या हातांनी त्यांनी जॅक घट्ट बसवला आणि टायर लावायला सुरुवात केली. तेवढ्यात वाऱ्याचा जोरदार झोत आला आणि त्यासोबतच एक विचित्र दुर्गंधी, सडलेले मांस आणि रक्ताचा उग्रवास हवेत पसरला. जणू एखादा शव अगदी जवळच पडलेला होता. शंकर आणि रवीने कपडा नाकावर धरला आणि एका हाताने टायर कसत राहिले. शंकरने टॉर्च फिरवली. झुडपांमध्ये काही दिसलं नाही, पण अचानक रस्त्याच्या कडेला पडलेलं ते बारशिंग हललं. दोघं थिजून गेले. ते हरिण आपोआपच जमिनीवरून घसरत जंगलात आत जाऊ लागलं. जणू कुणीतरी त्याला आत ओढत होतं, पण तिथं कोणीच नव्हतं. फक्त सरपटण्याचा आवाज आणि मागे पडणाऱ्या रक्ताच्या रेघा दिसत होत्या. दोघांचे डोळे विस्फारले आणि तेवढ्या झुडपातून तीच आकृती बाहेर आली. हळूहळू पाय जमिनीला न टेकता, लांब हात, पंजासारखे धारदार बोटं, चेहरा माणसासारखा पण विकृत, कुरूप, हाडं बाहेर आलेली. तिनं आपलं डोकं एका बाजूला वाकवलं आणि विचित्र अशी कुरकुर काढली, जणू काहीतरी बोलायचंय तिला. रवी घाबरून किंचाळला आणि शंकरच्या मागे लपला. शंकरने धैर्य दाखवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे हात थरथरत होते. तो फक्त एवढाच म्हणाला, रवी, पटकन बोल्ट घट्ट कर, फक्त दोन उरलेत. दोघं कसाबसा टायर बसू लागले, पण पिशाचिनी आता रस्त्याच्या अगदी कडेवर आली होती. तिचे हातपाय हवेत तरंगत होते. हळूहळू ती ट्रकच्या दिशेने सरकत होती आणि अचानक जंगलातून भयानक आवाज घुमू लागले. सुरुवातीला कोल्ह्यांच्या ओरडण्याचा आवाज, मग बाळाच्या रडण्याचा आणि नंतर पुन्हा तेच हसू, स्त्रीचं हसू. पण यावेळी तो आवाज चारही बाजूने येत होता, जणू सगळं जंगल जिवंत झालं होतं. आणि मग अचानक एक भयंकर प्रकार घडला. ट्रक खाली लावलेला जॅक अचानक घसरला आणि ट्रक धडाम करत जमिनीवर आदळला. शंकर आणि रवी कसे तरी मागे सरकले. शंकरने रागाने आणि भीतीने रवीला ढकलून म्हणाला, तू साधन नीट पकडू शकत नाहीस का रे? सगळी वाट लावलीस. रवी थरथरत उभा राहिला. त्याच्या डोळ्यातून जवळपास अश्रूच वाहू लागले. तेवढ्यात ती आकृती अजून जवळ आली, फक्त दहा फुटांवर. तिच्या श्वासांचा भयानक फुसफुसता आवाज शंकर आणि रवीला स्पष्ट ऐकू येत होता. शंकरने धैर्य गोळा करून टॉर्चची रोशनी थेट तिच्या डोळ्यात टाकली. क्षणभरासाठी ती आकृती मागे हटली, जणू रोशनी तिला चटका देत होती. शंकर ओरडला, रवी, तिच्या डोळ्यात टॉर्चचा प्रकाश टाक, तिला उजेडाची भीती आहे. दोघांनी टॉर्चचा प्रकाश मिळवून तिच्या डोळ्यात टाकला. मग ती पिशाचिनी कानठळ्या बसवणाऱ्या आवाजात ओरडली, एवढ्या जोरात की रवीच्या कानातून रक्त वाहू लागलं. क्षणातच ती आकृती विजेसारखा वेगाने इकडून तिकडे हलत सुटली, कधी जवळ कधी दूर. शंकरला लगेच कळलं, ही खेळते आहे. जसं मांजर उंदराशी खेळते तसं ती आपल्याला घाबरवत आहे, आपल्या भीतीशी खेळते. शंकरने रवीचा हात पकडला आणि जोरात म्हणाला, रवी आता टायर सोड, हा ट्रकही सोड, आपण पायी पळूया, मागे रस्ता आहे, साधन उचल, तेच आपलं शस्त्र बनेल, चल. रवी थरथरत म्हणाला, पण भाऊ ट्रकचं काय? शंकर दात ओठ खाऊन म्हणाला, जिवंत राहिलो तर ट्रक परत घेऊन येऊ, आता फक्त पळणं महत्त्वाचं आहे. दोघांनी ट्रक तसाच सोडला. हातात एक एक साधन शस्त्रासारखं पकडलं आणि रस्त्याकडे धावू लागले. पण अचानक ती पिशाचिनी त्यांच्या समोर येऊन उभी राहिली. तिचं तोंड मोठं होत होतं आणि पाहता पाहता संपूर्ण डोकं जणू तोंड बनलं. तिने आपला लांबट हात पुढे करून रवीची मान पकडायला धाव घेतली. रवी किंचाळला. शंकरने त्याला जोरात ओढलं. दोघा जीवाच्या आकांताने उजव्या बाजूच्या जंगलात पळाले. झाडांना धडका देत पळत उठत ते फक्त पळतच राहिले. मागून पिशाचिनीच्या किंकाळ्या घुमत होत्या. थोडं पुढे गेल्यावर त्यांना एक जुना रस्ता दिसला, कदाचित गावाकडे जाणारा. पण त्या रस्त्यावर रक्ताच्या रेघा पसरलेल्या होत्या आणि तिथंच पडलेलं होतं तेच बाराशिंग. पण आता त्यांचं शरीर तुकडे तुकडे करून फेकलेलं होतं. शंकरने पाहिलं, त्याच्या हाडांचा ढीग झाला होता. जणू कोणीतरी त्याचं रक्त शोषून घेतलं होतं. डोळे अजूनही उघडे होते, पण शरीर कोमेजून फक्त हाडं आणि कातडी उरलं होतं. रवी म्हणाला, भाऊ, हे सगळं तिचंच काम आहे. आता आपण तिचा पुढचा शिकार आहोत. आपल्यालाही ती असंच फाळून टाकेल. बाराशिंग्याचं भेसूर दृश्य पाहून शंकरच्या तोंडातून शब्दही फुटले नाहीत. आणि तेवढ्यात झाडांच्या शेंड्यावर काहीतरी हालचाल झाली. दोघांनी वर पाहिलं आणि त्याच क्षणी ती पिशाचिनी वरून झेपावली. जणू एखादा वटवाघूळ आकाशातून कोसळतो, अगदी तशीच तिथे त्यांच्या समोर येऊन आदळली.
तिने आपल्या नखांनी शंकरचा हात पकडला. शंकरने हात झटकला, पण त्याच्या बाहेर खोल खरोसांचे ओरखडे पडले आणि रक्त वाहू लागलं. दुखापतीने शंकरने किंकाळी फोडली. दोघं आपला जीव वाचवण्यासाठी जंगलाच्या आतल्या दिशेने पळाले. जंगलात वाऱ्याचा भारदस्त आवाज घुमत होता. फांद्या एकमेकांना आपटत होत्या आणि प्रत्येक आवाज जणू कोणीतरी कानाशी कुजबुजल्यासारखा वाटत होता. शंकर आणि रवी पूर्ण ताकदीने पळत होते, पण अंधाऱ्या जंगलात त्यांना रस्ता कळत नव्हता. मागून पिशाचिनीच्या किंकाळ्या घुमत होत्या, एवढ्या तीव्र, एवढ्या भेदक की कानाच्या पडदेच फाटल्यासारखं होत होतं. शंकरच्या हातातून अजूनही रक्त वाहत होतं, जिथे त्या पिशाचिनीचे नखं गाडले होते. आणि सगळ्यात विचित्र म्हणजे त्या जागी वेदना, जळजळ आणि थंडसर शिरशिरणारी लहर पसरत होती, जणू एखादं विष पसरत होतं. दात होट खाऊन शंकर रवीला म्हणाला, रवी बघ, जर मी पळता पळता पडलो तर माझ्यासाठी थांबू नकोस, बस तू धावत राहा. रवीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. धावत धावत त्यांना एक मोठं जुनं वटवृक्ष दिसलं. त्यांच्या मुळा जमिनीवर सापांसारख्या पसरलेल्या होत्या आणि फांद्यांवर शेकडो कावळे बसले होते. अंधारात ते शांत होते, पण तसजसे शंकर आणि रवी जवळ गेले तसतसे ते सगळे एकदम कावकाव करत उडाले. त्यांचा आवाज एवढा भयानक होता की शंकर आणि रवीच्या अंगात भीती पसरली आणि त्याच क्षणी त्यांच्या मागून पिशाचिनीची आहट ऐकू आली. त्यांनी मागे वळून पाहिलं. पिशाचिनी अगदी समोर उभी होती. यावेळी तिचं रूप आणखीनच भेसूर झालं होतं. तिचं तोंड इतकं मोठं झालं होतं की जणू एखादा पूर्ण माणूस त्यात सामावून जाईल. तिचे केस जमिनीवर ओढले जात होते. तिचं शरीर बदलायला लागलं. तिचे पाय उलटे होऊ लागले आणि पंजातून नखं बाहेर आली. तिच्या तोंडातून अजूनही हरिणाच्या हाडा लटकत होत्या. पिशाचिनी गुरगुरली, जणू एखादी दुष्ट हसत आहे. रवी थरथरत म्हणाला, आता आपलं वाचणं अशक्य आहे. शंकरने लगेच रवीला खेचलं आणि दोघेही वटवृक्षाच्या मुळाखाली लपले. त्यांनी श्वास रोखला. पिशाचिनी पुढे आली. तिने जमिनीला हुंगलं, पंजांनी माती खुरसली आणि मग एक अजब भयानक आवाज केला. अचानक तिनं मान झटकली आणि एक डरकाळी फोडली. इतकी जोरदार डरकाळी की वटवृक्षाच्या फांद्या मोडून खाली कोसळल्या. शंकर आणि रवीच्या कानात भनालू लागलं. त्यांच्या डोळ्यांसमोर अंधार पसरला. अचानक त्यांना असं वाटलं जणू त्यांच्या डोळ्यांसमोर त्यांचं आयुष्य एखाद्या चित्रपटासारखं चालू आहे.
शंकरला त्याची आई दिसू लागली. ती रडत होती आणि म्हणत होती, बाळा घरी परत ये. रवीला त्याची बायको आणि मुलं दिसले. ते हात हलवत होते, जणू निरोप घेत होते. पण शंकरनं मान हलवत सांगितलं, हे खोटं आहे, हा सगळा फसवा खेळ आहे. रवी फुटफुटून रडू लागला. नाही भाऊ, हे खरं आहे, माझं मूल मला निरोप देत आहे. तो जवळजवळ त्या सावलीकडे चालत गेला. शंकरने पूर्ण ताकदीने त्याला पकडलं. वेडा झाला आहेस का रवी? हे त्या हैवानाचा खेळ आहे. जसं रवीने नीट पाहिलं तशी ती बायको मुलाची छबी धुसर झाली आणि त्या जागी परत तिचं पिशाचिनी दिसू लागली. आता लपण्यात काही उपयोग नव्हता. ती थेट त्यांच्यावर झेपावली. शंकरने जवळ पडलेली एक जाळफांदी उचलली आणि पूर्ण जोरानं त्या पिशाचिनीच्या चेहऱ्यावर फेकली. क्षणभर ती मागे हटली. तिची किंकाळी एवढी भयानक होती की आसपासचे सर्व प्राणी पळून गेले. झाडांवर बसलेले पक्षी घाबरून उडून गेले. तेवढ्या झुडपातून एक रानडुक्कर बाहेर आलं. ते थेट पिशाचिनीकडे धावलं, पण त्या राक्षसीनं त्याला पंजात पकडलं आणि एका क्षणात त्याच्या चिंध्या चिंध्या करून टाकले. हे पाहून शंकर आणि रवीच्या डोळ्यात भीती घोटली. आता त्यांना कळलं होतं, जर ते त्या पिशाचिनीच्या हातात सापडले तर त्यांचेही तेवढेच हाल होणार. दोघं पुन्हा जीव तोडून पळाले. जंगल अजून दाट झालं होतं. चंद्र ढगामागे लपला होता. अंधार गडद होत चालला होता. अचानक रवी ठेस लागून कोसळला. त्याच्या गुडघ्यातून रक्त वाहू लागलं. शंकरने त्याला उठवायचा प्रयत्न केला, पण मागून ती पिशाचिनी पोहोचली. तिनं आपले तीक्ष्ण पंजे रवीच्या पाठीवर खुपसले. रवी वेदनेनं किंचाळला. शंकर घाबरूनही संतापला. त्याने जवळच पडलेला मोठा दगड उचलला आणि पूर्ण ताकदीनं त्या पिशाचिनीच्या चेहऱ्यावर आपटला. पिशाचिनी किंचाळत मागे सरकली, पण रवीच्या पाठीवरून रक्त वाहत राहिलं. लटपडत लटपडत दोघं पुढे सरकत राहिले. तेवढ्यात त्यांना पाण्याचा आवाज आला. थोड्या अंतरावर एक लहानसा धबधबा होता. त्याच्या जवळच दगडांवर देवीचे एक मोळकं मंदिर होतं. मंदिराच्या भिंतीवर शेवाळ चढलेलं होतं, पण आत अजूनही त्रिशूळ उभा होता. शंकरने पाहताच म्हटलं, रवी, हीच आपली शेवटची आशा आहे. देवीचं मंदिर, कदाचित देवी आपल्याला वाचवेल. दोघं तिथं धावू लागले आणि मागून ती पिशाचिनीही त्यांच्या पाठोपाठ आली. जसेच ते पिशाचिनी शंकर आणि रवीच्या मागे मंदिराजवळ पोहोचली, तिचा चेहरा विकृत झाला. ती जोरात गुरगुरली आणि मागे हटू लागली. तिच्या डोळ्यातून रक्ताचे अश्रू वाहू लागले. मंदिराजवळ एक त्रिशूळ रोवलेला होता. शंकरने क्षणाचाही विचार न करता तो त्रिशूळ हातात घेतला. त्रिशूळ पकडताच त्याच्या हातात एक विचित्र उष्णता पसरली. तो जोरात ओरडला, जय मा काली. तेवढ्यात ती पिशाचिनी झेपावत आली. शंकरने पूर्ण ताकदीनं त्रिशूळ त्याच्या छातीत खुपसला. पिशाचिनीने किंकाळी मारली. तिचं शरीर थरथरलं, डोळे अधिक लाल झाले. हळूहळू तिचं शरीर विरघळू लागलं. ती किंचाळली, पण त्रिशूळ तिच्या छातीवर खुपसलेलंच राहिलं. शेवटचं एकदा तिने शंकरकडे पाहिलं, जोराने गुरगुरली आणि मग संपूर्ण शरीर विरघळून पाण्यात मिसळलं. ती झऱ्याच्या पाण्यासोबत खाली वाहून गेली. जंगलात पुन्हा एकदा सन्नाटा पसरला. फक्त झऱ्याचं पाणी वाहतानाचा आवाज ऐकू येत होता. रवी जमिनीवर पडलेला होता. त्याच्या जखमातून रक्त वाहत होतं. पण चांगली गोष्ट म्हणजे तो अजून जिवंत होता. शंकरने त्याला उचललं, मंदिराजवळ बसवलं आणि स्वतः त्रिशूळ हातात धरून देवीसमोर बसला. दोघेही कसेबसे रात्रभर मंदिरात टिकून राहिले. सकाळी सूर्याची पहिली किरण पडताच जंगल पुन्हा सामान्य झालं. पक्ष्यांची किलबिल सुरू झाली. झाडात प्रकाश उतरला. तेवढ्यात गावातील काही लोक लाकूड घ्यायला जंगलात आले. त्यांनी शंकर आणि रवीला रक्ताने माखलेलं पाहिलं आणि ताबडतोब गावात घेऊन गेले. सगळी गोष्ट ऐकल्यावर गावातील ज्येष्ठ मंडळी काही क्षण शांत राहिले. एक वयोवृद्ध म्हणाला, तुमचा प्राण वाचला कारण तुम्ही देवीच्या मंदिरापर्यंत पोहोचलात, नाहीतर हे जंगल स्त्री रूपातील पिशाचिनीने भरलेलं आहे. फक्त एकच नाही, इथे अनेक पिशाचिनी आहेत. तुम्ही चुकीच्या वेळी तिच्या नजरेत आलात, म्हणूनच तुम्हाला हा भयंकर अनुभव आला. नाहीतर त्या रस्त्याने कोणीही जात नाही. शंकर आणि रवी यांचे गावात उपचार झाले आणि मग दुसऱ्या दिवशी दुपारी ते परत जंगलात गेले, जिथे त्यांचा ट्रक उभा होता. ट्रक अगदी तसाच उभा होता, पण आश्चर्य म्हणजे टायर अजिबात फाटलेलं नव्हतं. रवी अचंबित होऊन म्हणाला, शंकर भाऊ, टायर तर फाटलेच नव्हते. शंकरनं खोल श्वास घेतला आणि म्हणाला, हो, मला आता समजलंय. हे सगळं फक्त त्या पिशाचिनीचा खेळ होता, आपल्याला थांबवण्यासाठी, आपल्या जीवाला सापळ्यात अडकवण्यासाठी. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात आयुष्यभरासाठीचा भयंकर भीतीचा ठसा उमटला होता. त्या दिवसानंतर त्यांनी शपथ घेतली, कधीही पुन्हा रात्रीच्या वेळी जंगलाच्या रस्त्याने प्रवास करणार नाहीत.